तर सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही निघालो होतो दवाखान्यामध्ये आणि उद्या ना आईबाबांना जायचं आहे. सो ते पण मला कसं तरी वाटत होतं, ते तुम्हाला मी आधीच्या पण ब्लॉगमध्ये सांगितलं. आणि रोज आम्हाला जायला थोडाफार उशीरच होत होता. डॉक्टर म्हणत होते की 9 वाजेपर्यंत तुम्ही इथं आलात पाहिजे. सो आमचं काही असं होत नव्हतं, 9:30 9 असं काहीतरी वाजतच होते. आणि श्रीषा अशा प्रकारे झोपलेली होती शांत, म्हणून तिला सलाईन लावून घेतलेली होती मी. कारण कसं होतं, ती जर जागी असली ती खूप कंटाळलेली होती, अजिबात राहत नव्हती. आणि एका हातातली आऊट झाली होती म्हणून दुसऱ्या हाताला लगेच टोचली, इतकं कसं तरी वाटत होतं.
श्रीषाला सलाईन लावायची, श्रीषा काही सलाईन लावू देत नाही, अशी रडायची, चिडचिड करायची. कशी चिडचिड करते तू?
आल्या आल्या घरी आईने बॅग पॅक करायला घेतली, कारण उद्या सकाळीच हॉस्पिटलला जायचं होतं आणि तिकडून तिकडे जाणार होते हे दोघं बसने, त्याच्यामुळे पटकन असं आवरायचं होतं तिलासुद्धा आठवणी आठवणीने. आणि मला खूप कसतरी वाटत होतं आणि ते गेले.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पाचे 10 दिवस कसे गेले ते कळालंच नाही, कारण आमचे सगळे असे दवाखान्यामध्येच गेले.
तर अशा प्रकारे आम्ही विसर्जन केलं आणि आता आम्ही निघालो हॉस्पिटलला. 5वा दिवस आहे आमचा आजचा हॉस्पिटलला जायचा. सो बघू आता डॉक्टर काय म्हणतात ते. आणि आज वातावरण पण थोडंसं आभाळ आभाळ आहे, पटकन निघायचं होतं पण उशीरच झालाय. तर काल डॉक्टर म्हणले होते डिस्चार्ज द्यायचा म्हणून, काही त्यांनी दिला नाही. आणि शेवटला चेक करायला गेलो तेव्हा ते बोलले इन्फेक्शन वाटले. ती खूप चिडचिड करायला लागली. बघा काय झालं तुला, काय झालं, काय झालं, काय झालं? बरं नाही, दुखू झाले, दुखू झाले, खूप किरकिर करत आहे. सो आता शेवटचा आहे आणि तुम्ही पण सर्दी खोकला आणि ताप जर असेल तर माझ्यासारखं थोडं दुर्लक्ष करू नका, यावेळेस मी केले. सो प्लीज दुर्लक्ष करू नका, तुम्ही पण लवकर तुमच्या बाळांना न्या असंच मी म्हणते, कारण खूप म्हणजे आपल्याच्यानं बघणं होत नाही अशी कंडिशन होते. 2 दिवस तिला डाव्या हातात सुई टोचली होती आणि नंतर मग उजव्या हातात. ओ पिल्लू, ओ.
हे आता मला काढून ठेवायचं आहे आणि पटपट काढून ठेवते. ही जे देव आहे इथले सगळे तिथं हे करायचं आहे, फक्त हा टेबल तसाच राहू देते. आणि हे बघताय का तुम्ही सगळं असं म्हणजे काय म्हणते त्याला, हे सगळं व्यवस्थित आता मला वर्षभर सांभाळून ठेवायचं आहे. आणि आता काढून घेते, कारण मी ना गेले मग 8-10 दिवस तुम्हाला माहितीच आहे, जसं काही याच्यामध्येच होते, श्रीषाच्या राडामध्ये तिला निमोनिया झाला म्हणून मी तुम्हाला सांगितलंच आहे. सो मला आज वेळ मिळाला आणि त्यातल्या त्यात एक गोष्ट अशी झाली की भांडेवाल्या मावशीचं डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि धुणेवाले आणि भांडेवाल्या मावशी म्हणजे एकच आहे. सो त्यांनी सुट्टी घेतली. मला इतकी दगदग होत आहे आणि मेन आता दसरा आला आहे, सो दसऱ्याची पण साफसफाई करायची आणि ही पण मला तर एवढं टेन्शन आलं की मी काय करू म्हणून. बघू आता काय होते ते. सो असा माझा विचार चालला आहे, आता जेवढं होईल तेवढंच करायचं, जास्त राडा काढायचा नाही म्हणून.
आणि जसं होईल तसं करते, कारण आता श्रीषा पण मला म्हणजे तिला चिडचिड व्हायली, तिला दुखत असेल, ती सांगता येत नाही, त्याच्यामुळं ती मला म्हणते माझ्याजवळ ये, माझ्याजवळ ये, माझ्याजवळ बस, माझ्यासोबत झोप, असंच चाललेलं आहे सध्या परिस्थिती तिचं. बघू आता काय होते. पटपट काढते, ती झोपलेली आहे आता, तोवर काढून घेते पटकन, नाही तर मग ती मला काढू द्यायची नाही. चला बोलते परत.
2 ते 3 दिवसानंतर मी गणपतीचं असं काढायला घेतलं होतं हे सगळं डेकोरेशन, कारण माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता आणि मग सगळं गोंधळच गोंधळ होता. आणि श्रीषाला थोडं बरं वाटल्यावर मी तिला सगळं व्यवस्थित झाल्यावर म्हणजे तिचं, आणि मग मी सगळं हे काढून ठेवलं. आणि वर्षभर सांभाळायचं हे सामान म्हणजे तुम्हाला बघा ना आपल्याला, आणि मला घरात अजिबात जागा नाही आहे. सो मी गोडाऊनमध्ये वर ठेवणार आहे, जिथे दुकानाचा माल ठेवला जातो तिथेच ठेवणार आहे मी सुद्धा. आणि ते सगळं एका याच्यात लिहू म्हणजे मी पॅकिंग करून ठेवलं आहे गोणीमध्ये आणि छान असं ठेवणार आहे, कारण सगळं व्यवस्थित ठेवायचं, काढायचं, याच्यासाठी मला 2 ते 3 तास लागणार होते. आणि यावेळेस इतकं फास्ट गेले ना दिवस, काय सांगू तुम्हाला. आमचे 6 ते 7 दिवस तिथेच गेले हॉस्पिटलला. यावेळेस माझे म्हणजे आई बाबा आले आणि कसे गेले हे सुद्धा मला माहिती पडलं नाही. ॲक्च्युली ते थांबणार होते, पण माझ्या आजोबांचं श्राद्ध होतं 14 तारखेचं, आता येणाऱ्या 14 तारखेला श्राद्ध होतं. सो ते पण मग आणि सगळे पाहुणे येणार आहे माझ्या घरी, मला अजिबात करमत नव्हतं, कारण तिकडे पण मला जायला मिळत नव्हतं आणि इथे पण कोणी नाही. आणि यावेळेस आईशी आणि बाबांशी दोघांशी मला अजिबात असं बोलायला भेटलं नाही निवांत, आणि काही गप्पा गोष्टी आमच्या झालेल्या नाही, कारण सगळे दिवस त्यांचे पण त्याच्यातच गेले. त्यांनी पण खूप काही प्लॅन केले होते. आता आई आल्यावर आपलं कसं असते ना, म्हणजे मुलीकडे आल्यावर आईचं कसं असते, हे करून देते मी तुला, ते करून देते, हे साफ करून देते, ते टेन्शन घेऊ नको, असं मी रोज फोन करत होते. आणि आईला एक एक गोष्ट सांगत होते की आई असं आहे तसं आहे. आईचं एकच वाक्य, मी येणार आहे, मी करून देणार आहे, मी येणार आहे, मी एक करून देणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नको. पण सांगते ना, म्हणजे सडनली हे असं काही होणार आहे आपल्याला काही माहीतच नसतं. आणि एकदम असं झालं, श्रीषाला बरं नव्हतं, सो त्याच्यातच दिवस गेले. असं आता जे आहे ते मी करतेच. पुढे दसरा आहे, त्याचं पण मला टेन्शन आलं आहे, आता काय होणार आहे काय माहिती. आता पितृपक्ष लागला आहे, सो पित्र पण मला टाकायचे, माझे चतुर्थीला पित्र असतात. बघू आता कसं होते काय होते ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच कदाचित. आणि नंतर मग असं सगळं व्यवस्थित काढून ठेवलेलं सगळं वर त्या म्हणजे त्यांना न्यायला लावलं होतं मी, कारण काय होते वर्षभर सांभाळायचं म्हटल्यावर आणि घरी अजिबात जागा नव्हती आणि श्रीषा त्याला हात लावणार पुन्हा हे होणार त्याच्यामुळे. आणि यावेळेस मी ठरवलं आहे की ज्या टेबलवर गणपती बसवला होता ना तिथेच मी देव हे करणार आहे, कारण काय होते प्रत्येक वेळेस श्रीषा मला पिरियड्स वगैरे असले ना तर नेहमी हात लावायची, ती देव बेडवर न्यायची, मग त्याचं कसं होते आपल्याला चांगलं वाटत नाही. ॲक्च्युली मी पण एवढं मानत नाही, पण कसं असते एकदम पण असं म्हणजे वागून चालत नाही ना, म्हणून मग म्हटलं चला आता देव वरच ठेवायची, म्हणजे तिचा हात जेणेकरून पुरणार नाही अशा वेळेस. त्यात मला तिची केअर पण घ्यायची होती. दवाखान्यातून आल्या आल्या तिला असं शेकायचं होतं आणि रोज मी 3 ते 4 टाईम असं गरम याने शेकत होते. तिथे थोडा ओवा पण घेत होते आणि त्याने पटकन तिला राहिलं. आणि औषध पण, आणि औषध घ्यायला इतकी कंटाळली ना श्रीषा की काय सांगू, पण खूप बोलती, खूप सगळं समजते तिला, पण ती स्पष्ट म्हणते आई मला औषध घ्यायचं नाही म्हणून.
आणि कसंच केलं तर घेत नाही. त्या दिवशी जबरदस्तीने केलं आणि तिने उलटी करून टाकली. मग आम्ही तिला औषध दिलंच नाही. 2 ते 3 दिवसच फक्त औषध घेतलं तिने, नंतर घेतलंच नाही. आणि आपल्याला पण असं वाटते ना की बाबा जेवढं खाल्लं आहे तेवढं पण काढा. आधीच ती काही खात नव्हती आणि खाल्लेल्यानंतर मग औषध म्हटलं की काढायची. त्याच्यामुळं मग मी तिला जास्त होईल तेवढं गरम ठेवलं आणि छान असं शेकून दिलं 5 ते 6 दिवस. दिवा लावायचा आहे आणि या लाईटिंगला काय माहिती काय झालं, इतकी छान चमकत होती आणि आज असे डिम डिम चमकत आहे. आणि अशा प्रकारे मी देवाचं छान असं घर सजवलेलं आहे. म्हणजे हा टेबल इथे ठेवला, तो दिसतोय का तो तिकडे, तो कोपऱ्यात, तो तिकडे ठेवला. Because ना काय करतो ती श्रीषा, मला पिरियड्स वगैरे आले तर हात वगैरे लावत होती. आता तिचा हात पुरत नाही शक्यतो, म्हणून मी आता इथे ठेवलं आहे. आता बघू काय होते ते. आता दिवे वगैरे लावून घेते. आणि आता पित्राचा महिना आजपासून लागलेला आहे. सो आता आमच्या म्हणजे मला तेवढं जास्त ज्ञान नाही आहे म्हणजे हे असं वगैरे काही, पण आमच्या दिदींनी सांगितलं आहे की आता मुख्य दरवाजाला एक कणकेचा आणि परत झालं तर त्यानंतर 4 ते 5 असे दिवे लावले, एक मुख्य दारात, एक ईशान्य दिशेला, एक गॅस ओट्यावर आणि एक तुळशीजवळ आणि एक देवाजवळ. अशा प्रकारे दिवे लावून घेतलेले होते मी सगळं. त्यांनी सांगितलं तसं तसं मी करणार होते. आमच्या दिदीने सांगितलं होतं आणि ते बोलले की पितृपक्षासाठी तुम्ही म्हणजे पितरांसाठी जेवढं या ह्याच्यात 15 दिवसात कराल तेवढं चांगलं असते. आणि मी पण म्हटलं की केलेलं कधीही चांगलं आहे तर मग काय हरकत करायला. आणि मी पण असे 15 दिवस सारखे दिवे लावणार आहे. सो आजपासून सुरुवात केलेली आहे आणि 15 दिवस मला असे दिवे लावायचे आणि ते सगळे त्यांचं तोंड दक्षिण दिशेला असलं पाहिजे असं त्या बोललेल्या होत्या, तसंच मी लावलेले आहे. तुळशीचं वगैरे ठेवून दिला दिवा आणि सगळे. आणि मेन जो दिवा आहे का जो दाराजवळचा आहे तो कणकेचा केलेला होता आणि तो पण त्याच्यामध्ये काळे तीळसुद्धा टाकायचे होते आणि तिळाचंच तेलसुद्धा टाकायचं होतं. सो अशा प्रकारे मी लावलेले होते. आणि श्रीषाला माझ्या आईने म्हणजे साडी आणली होती भांडेवाली काकूला द्यायला आणि ती दिसली श्रीषाला, तिने ती चोडून घेतली आणि तीच गुंडाळत होती, म्हणून मी तिला अशी साडी घालून दिली होती.
कशी छान छान साडी घातली, छान छान साडी नवरीबाई.
गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर आजची सुरुवात माझी बघा कशी झाली आहे, हे बघा. तर आज आहे पित्र आणि मी लावला होता 4:30चाच अराउंड, पण मला अजिबात जाग आला नाही कारण रात्री झोपायला 12 वाजलेले होते आणि श्रीषा पण थोडीफार रडते मधामधात झोपेत, त्याच्यामुळे पण मग झोप <coughs> होत नाही, म्हणून मग आता उठले आणि आवरलं सगळं, झाडू पोछा वगैरे सगळं झालं, कपडे वगैरे झालं. त्यातल्या त्यात भांडेवाल्या मावशीनी पूर्ण 1 महिन्याची सुट्टी घेतलेली आहे. सो मला एवढा परेशानी होत आहे, रोज 2 ते 3 वाजत आहेत. तो आज उठले, आता सगळं आवरलं आहे, आता पटकन स्वयंपाक करते. आणि स्वयंपाक आज तुम्हाला माहिती खूप मोठा असतो, सो आता पटापट करते आणि बघू आता किती वाजते मला स्वयंपाकाला. आणि 12च्या आत हा स्वयंपाक करावा लागतो, म्हणजे आता माझ्याकडे 5 तास आहे फक्त, त्याच्यामध्ये मला सगळं करायचं आहे. चलो बोलते परत.
तर नंतर मी वरण भाताचा कुकर इथे लावून घेतलेला होता आणि मी ना गहू रात्रीच भिजत टाकलेले होते. मला म्हणजे दीदीने सांगितलं होतं आणि तसंच मग मी ते काय केलं, एका कापडात असे बांधून ठेवले आणि त्याचा कोंडा निघायसाठी ते उन्हात असे वाळू टाकावं म्हटलं, म्हणजे पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत छान असे वाळू दिले की छान होती. पण काय झालं, मी पूर्ण असं धुवून घेतले आणि वर टाकून दिले. त्याच्यानंतर मग सगळं आवरून घेतलं, सगळा स्वयंपाक वगैरे जेवढा होता तेवढा शक्य होता पटापट पटापट करून घेतला. तर कुकर इंडक्शनवरचा ठेवून दिलेला होता, कारण माझ्याकडे वेळ नव्हता, पटापट मला आवरायचं होतं. आणि त्यांना मी आज लवकर बोलवलेलं होतं, जे माझ्याकडे जेवायला येतात, म्हणजे माझ्या आजसासूचे बहिणीचा मुलगा आणि त्यांची सून येतात जेवायला. ते बीडवरून येतात आणि अखरपक जेव्हा असते ना अक्षय तृतीया, तेव्हा तर फार आम्हाला उशीर होतो, कारण ते एकाच दिवशी असते ना सगळ्यांच्या घरी. मग ते त्यांच्या घरी येणार पित्र, मग ते त्यांचं झाल्यावर ते आमच्या घरी येणार. सो आज लवकर येत असतात. सो मी पटकन असं आवरून घेतलं. पहिले तर गवारी आणि भेंडी वगैरे करून घेतली आणि नंतर मग सगळं ह्या छोट्या छोट्या भाज्या वगैरे करून घेतलेल्या होत्या, कारण मी रात्रीच सगळं असं लसूण वगैरे सोलून ठेवलेलं होता. मला पहिले आठवलंच नाही, कारण पुरण वगैरे असते का. पण मग नंतर मी दीदींना वगैरे फोन केला, त्यांनी म्हणले नाही साधा स्वयंपाक असते. मग पटापटा असं करून घेतलेलं होतं मी, जेवढं होईल तेवढं आवरून घेतलेलं होतं, कारण श्रीषा पण, तिला पण बरं नव्हतं ना, ती पण उठल्यावर म्हणजे गॅरंटी होती की चांगलं तिचा मूड राहील म्हणून, मग तिला पण बघायचं. पुन्हा मग म्हटलं जाऊ द्या, जेवढं होईल तेवढं पटापट असं आपण करून घेऊयात आणि शक्य होईल तेवढं. त्यानंतर कढी केली आणि कढी हा माझा खूप आवडीचा विषय आहे. म्हणजे कढी म्हणजे मला खूप जास्त म्हणजे खूप जास्त आवडते आणि कढी भात याचा कॉम्बिनेशन तर विचारायचंच काम नाही, खूप मस्त. आणि आमच्याकडे कढी गोळे असतात, ते पण तुम्हाला मी आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलेच आहे. म्हणजे मला वाटते शॉर्ट याच्यात दाखवले मिनी व्लॉगमध्ये कसे करतात वगैरे, खूप आवडतात मला. आणि इकडे विदर्भात तर खूप मोठा स्वयंपाक असते आजच्या दिवशी आणि याच्या दिवशीसुद्धा, अक्षय तृतीयेच्या दिवशी इकडे तेवढा नसते. सो पटकन आवडते मला. पण माझ्या आईकडे ना म्हणजे आहेच विदर्भात खूप काही असते, करावं लागते आणि म्हणजे वेळच पुरत नाही, एवढा भयंकर स्वयंपाक असते. छोट्या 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 गोष्टी म्हणजे की तिळाची चटणी, जवसाची चटणी, पुन्हा डाळ आणि दह्याची चटणी, डाळ भाजी, भेंडी, गवार, पुन्हा साटोरी, असं सगळं खूप खूप काही काही असते. आणि मुगाचे वडे, परत झालं तर पूर्ण खीर, पापड, कुरवडी, खूप म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे तेवढं आपल्या इकडे नसते. म्हणून मी काय केलं होतं, मग त्याच्यात माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट पण नव्हता, तो पण मी पटकन भाजून असे करून घेतलेला होता कूट, कारण अजिबात तो कूट नव्हता माझ्याकडे. आता ह्या एवढ्यात ना खूप दगदग, म्हणजे सांगते ना तुम्हाला, माझ्याकडे अजिबात टाईम नव्हता कशासाठी. जेवढं होईल तेवढं मी करत आहे. आणि एवढ्यात म्हणजे माझ्या स्वतःकडेही माझं लक्ष नाही आहे. तुम्ही बघू शकता असा थकलेला चेहरा दिसतो, सारखा मला थकवा येतो आणि कारण दगदगच तेवढी होते, स्वतःकडे अजिबात लक्ष नाही आहे. आणि मग तो बरणीत वगैरे भरून ठेवून दिलेला, कारण जेवढा लागते तेवढाच बाहेर ठेवला होता.
त्यानंतर सगळं तळणसुद्धा काढून घेतलेलं होतं आणि कोमट पाण्यात अशी मुगाची डाळ भिजत टाकलेली होती. मुगाचे वडे खूप सुंदर असे झालेले होते. त्याच्यानंतर मी खाऊन बघितले, म्हणजे सगळं झाल्यावर, म्हणजे पित्र वगैरे झाल्यावर सगळं खूप मस्त झाले होते. पहिल्यांदाच बनवले होते, कारण इकडे बनवत नाही मला, म्हणजे माझ्या घरी तरी असं जाणवत नाही मला बनवले, कारण मीच बनवणारी आहे. मग दीदी म्हणलं की बनवतात म्हणून मग मी पण आज बनवले. आणि गव्हाच्या खिरीची एवढी मजा झाली ना, सगळं छान झालं, टेस्ट छान झाली, सगळं छान झालं. पण मी ना सगळ्यात शेवट म्हणजे 11:45ला खीर टाकली होती शिजायला आणि खूप उशीर झाला होता म्हणून मी पटकन फास्टवर असे ठेवलेला होता, तर ती खीरच अशी शिजली नाही, थोडीशी अशी गहू गहू राहिलं. त्याच्यानंतर हे जे दिसतंय का तुम्हाला, एवढा पसारा झाला होता बघा, एवढे भांडे पण मी घासलेले होते आणि सगळा हा पसारा मला आवरायचा होता.
हे बघा, भांडेवाला काकू नाही म्हणून हे पण भांडे घासावं लागले मला.
मला तो त्या दिवशी तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं ना, 7:30 वाजले हे सगळं आवरायला, 7:30 7:45 वाजले, कारण मी त्याची थोडी अर्धा तास झोप पण घेतली होती.
अजून माझं सगळं स्वयंपाक आत्ता झाला जस्ट. आणि मस्तपैकी अशी गव्हाची खीर केलेली आहे मी. सो बघा, आता सगळं स्वयंपाक झाला आणि एवढा राडा झाला आहे ना, हा सगळा मला साफ करायचा आहे बघा.
रात्री 12:30 झोपली होती आणि सकाळी 4:30ला 5:30 वाजता वगैरे काहीतरी उठलेले होते मी.
खाली पण हे बघा, सगळं राडा झाला.
एवढा सगळा भयंकर पसारा होता ना, आणि म्हणजे असं बघूनच कसं तरी वाटत होतं. हे माझे सासू सासरे आहेत आणि एवढं छान जेवण केलं होतं मी, बघा तुम्ही.
हे माझे सासू सासरे आहेत आणि मस्तपैकी असं जेवण केलं होतं मी.
आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
बघा, सगळं छान खीर वगैरे सगळं एवढं सगळं केलं होतं आज. आणि
आणि मी आता रोज ब्लॉग टाकणार आहे, फक्त जर ते जर वगैरे कुठे गेले ना तर प्रॉब्लेम होईल थोडा, नाहीतर.